Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहे पाटवडी आणि पाटवडीचा रस्सा. याला पातोडी, पाटवडी किंवा थापीवडी असंही म्हणतात. तर यासाठी 2 लसूणच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून खलबत्त्यामध्ये घालायचे, चिमूटभर जिरं, अर्धा इंच आलं कापून यामध्ये घालायचं, बऱ्यापैकी बारीक कापून घ्यायचं. त्यानंतर अगदी थोडा चिमूटभर गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर. तर आता हे जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे तर हे पाटवडीसाठी आहे. तर यासाठी आता कढईमध्ये अर्धा चमचा तेल गरम करून घ्यायचं, मसाल्याचं वाटण घालायचं, तेलावर थोडं परतवून घ्यायचं. यामध्ये अगदी थोडी हळद घालायची, साधारण पाव चमचा, आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. याला चांगली फोडणी बसली की यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं. छान रंग आलेला आहे याला. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि चांगली अशी याला उकळी येऊ द्यायची. तर उकळी येते तिथपर्यंत आपण यासाठी किती बेसन घ्यायचं तेही बघूया. तर 1 ग्लास पाण्यासाठी अर्धा ग्लास बेसन पीठ घ्यायचं आहे त्याच ग्लासाने. तर थोडा प्रेस करायचं बेसन यामध्ये घातल्यावर आणि हा चांगलं प्रेस करून हा जो ग्लास आहे तो अर्धा भरला पाहिजे बेसन पिठाने. हे बघू शकता रशालाही चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये हे बेसन पीठ घालायचं. आता बेसन पीठ घालताना आपण हे प्रेस करून घातलेलं होतं, त्यामुळे हे मोकळं करून घ्यायचं थोडं, म्हणजे गोळे किंवा गुठळ्या होणार नाही पिठाच्या घेरताना. तर आता उकळी आल्यावरच हे बेसन पीठ यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं आणि ह्या ज्या गाठी आहे, गुठळ्या आहे त्या सोडवत राहायच्या, चमच्याने घेरत राहायचं. तर चांगलं असं ह्या गुठळ्या सोडवत चांगलं मिक्स करत राहायचं, घेरत राहायचं, खूप पातळ व्हायला नको. आता हे घेरून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं साधारण 3 ते 4 मिनिटासाठी आणि चांगलं असं वाफेवर शिजू द्यायचं. आणि हे बघा 3-4 मिनिटानंतर हे पाटवडीसाठी तयार झालेलं आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवायचं आणि थोडं कोमट होऊ द्यायचं आहे. गरम गरम जर आपण याच्या पाटवड्या थापल्या तर हाताला चटका लागतो, म्हणून थोडंसं अगदी जस्ट थोडी वाफ याची जाऊ द्यायची आहे. तर आता यावर थोडं झाकण ठेवून गॅस बंद करायचं आणि आता अगदी 2-3 मिनिटानंतर आता आपल्याला याच्यात पाटवड्या थापून घ्यायच्या आहे. तर आता यासाठी स्टीलचं ताट घ्यायचं आणि ह्या ताटाला थोडं तेल लावून घ्यायचं, 2-3 थेंब. थोडंसं पाणी हाताला लावून हे तेल आणि पाणी ह्या ताटाला लावून घ्यायचं आहे. आणि आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण हाताला पाणी लावून घ्यायचं थोडं आणि हे गरम असतानाच थापून घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावायचा आणि थापत राहायचं. आता यावर थोडी कोथिंबीर, थोडा ओला नारळ आणि असं थापून घ्या. आणि आता लगेच याच्या वड्या पाडून घ्यायच्या. साईडचा जो भाग आहे तो व्यवस्थित जर थापला गेला नसेल तर तो काढून घ्यायचा. आणि जो आपण कढईमध्ये पाणी घालून घेतला आहे त्यामध्ये घालायचा, अगदी थोडा थोडा भाग. पाटवड्या परफेक्ट अशा कापल्या जातील. आणि आता कापून घ्यायच्या तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये, डायमंड शेप किंवा चौकोनी. तर अशा आपल्या ह्या पाटवड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता यासाठी रस्सा तयार करून घ्यायचा आहे. तर रस्सा तयार करण्यासाठी आपल्याला अगोदर मसाला तयार करावा लागेल. ह्या पाटवड्या तुम्ही अशाही खाऊ शकता. तर हे बघा, अगदी इझिली निघतात. हे पहा, अजिबात चिटकत नाही. छान अशा प्लेन ह्या पाटवड्या तयार होतात. अशा सर्व पाटवड्या काढून घ्यायच्या. तर आता आपल्याला यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाला तयार करण्यासाठी तव्यामध्ये थोडं तेल गरम करून घ्यायचं. पसरवून तेल यामध्ये घालायचं. यानंतर 2 मोठे कांदे ते असे चांगले ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचे आहे, कलर बदलेपर्यंत भाजून झालेला आहे. आता हा भाजून घेतलेला कांदा साईडला करून घ्यायचा. आता यामध्ये थोडं तेल घालायचं. तर ह्या तेलामध्ये मी 3-4 सुक्या मिरच्या घालते आहे. बऱ्याच वेळा लाल मिरची पावडरला कलर नसतो पाहिजे तसा, किंवा खूप तिखट असते, मग त्यामुळे आपल्याला कमी घालावे लागते आणि भाजीला छान तवंग येत नाही, लाल रंग येत नाही. त्यासाठी 3-4 सुक्या लाल मिरच्या घालते. बेडगी लाल मिरची आहे किंवा काश्मीरी लाल मिरची घातली तरी चालते. पाव वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आणि चांगलं असं हेही या तेलामध्ये भाजून घ्यायचं. पुन्हा थोडं साईडला करून पाव चमचा जिरं घालायचं.
त्यानंतर 1 इंच आल्याचे काप, 4-5 लसूणच्या पाकळ्या, 1 चमचा धनेपूड आणि आता चांगलं मिक्स करायचं आणि लगेच गॅस बंद करायचा. हा मसाला करपू द्यायचा नाही, नाहीतर धनेपूड लगेच करपून जाते. मसाला गार झाला की याचं वाटण वाटून घ्यायचं. कढईमध्ये 3-4 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल थोडं गरम व्हायला लागलं की यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची. तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाही. अर्धा ते 1 चमचा, आवडीनुसार किती तिखट हवा आहे त्यानुसार. आपण ऑलरेडी सुक्या लाल मिरच्या यामध्ये घातलेल्या आहे. अगदी थोडी चिमूटभर हळद, चांगलं मिक्स करायचं आणि आता यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालायचा. छान तेल सुटेपर्यंत परतवत राहायचं. कढईमध्ये जे पाणी घालून घेतलेलं होतं आणि साईडच्या ज्या पाटवडीच्या कडा होत्या त्या ह्या पाण्यात घातल्या होत्या, तर त्या चांगल्या अशा मॅश करून घ्यायच्या आणि कढईचंही जे असेल ते ह्या पाण्यामध्ये चांगलं असं मिक्स करायचं. हा जो पाटवडीचा रस्सा आहे तो दाट होण्यास मदत होईल, तर चांगलं असं चमच्याने मॅश करून घ्या. हा मसालाही चांगला परतवून झालेला आहे, हा बघा याप्रमाणे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. मसाल्याचं पाणी मिक्सरच्या भांड्याचं ते घालायचं. 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे ते घालते. मिक्स करायचं. मॅश करून घेतलेला पाटवडीचं अर्धा चमचा कुठलाही गरम मसाला जो तुम्हाला चालत असेल किंवा तुम्ही जो वापरत असाल रेग्युलर तो मसाला चांगलं मिक्स करायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून ह्या रशाला चांगली अशी उकळी काढून घ्यायची. आता ह्या रशाला चांगली उकळी आली की ह्या तयार करून घेतलेल्या पाटवड्या ह्या रशामध्ये सोडायच्या. मात्र उकळी आल्यावरच ह्या रशात सोडायचे आहे, किंवा तुम्ही साईडलाही ह्या पाटवड्या रस्सा वाटीमध्ये वाढून किंवा प्लेटमध्ये वाढून साईडला ह्या पाटवड्या ठेवून तशाही खाऊ शकता. पण आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते, बनवण्याची पद्धत थोडी वेगळी असते, पदार्थ तोच असतो पण गावानुसार आणि शहरानुसार जरा वेगळी असते. आणि लगेच हा पाटवडे या रशात सोडल्यावर गॅस बंद करायचा आणि ही आपली पाटवडी रस्सा बनून तयार झालेला आहे. यामध्ये कोथिंबीर घालायची.